हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण महा बी एड ॲडमिशन दोन हजार पंचवीस यासाठी महा बी एड सी ई टीमध्ये पासिंग मार्क काय असतं, म्हणजे तुम्हाला ॲडमिशनसाठी किती मिनिमम किती मार्क्स लागतात ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बरेचसे स्टुडंट आहेत त्यांना कन्फ्युजन होतं की पासिंग मार्क काय आहे आणि कशा प्रकारे किती मार्क लागतात तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठी, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, मी काही इथे लास्ट इयरचे जे रिझल्ट्स आहे तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, तर मी झूम करतो इथे. आता हे थर्ड राऊंडचा हे आहे, थर्ड राऊंडची लिस्ट आहे हे, तर तुम्ही इथे बघत असाल. आता थर्ड राऊंडची हे लिस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर इथे तुम्ही बघा किती पर्सेंटाईल आहे सीईटी पर्सेंटाईल, तर बघू शकता तुम्ही इथे, ते बघू शकता तुम्ही किती पर्सेंटाईल आहे, पॉईंटमध्ये आहे, point four five four six eight four अशा प्रकारे पॉईंट फाय पॉईंट फाय, म्हणजे तुम्हाला जर एक जरी मार्क असेल तर तुम्ही इथे क्वालिफाईड होऊन जातात. बट तुम्हाला ॲडमिशनसाठी किती मार्क लागतात, तर हे जे स्टुडंट आहे तर यांचे नंबर लागत नाही, सहज सहजासहजी यांचे नंबर लागत नाही. बघा इथे बघू शकता तुम्ही register at the time of round first merit list, म्हणजे यांनी फर्स्ट राऊंड मध्येच रजिस्टर केलं होतं, बट त्यांचा थर्ड राऊंड आला तरी यांचा नंबर लागत नाही. असे बरेचसे विद्यार्थी असतात जे कमी मार्क असतात बट ते क्वालिफाईड होऊन जातात, बट त्यांचं जे ॲडमिशन आहे ते होत नाही. आता हायेस्ट मार्क बघूया आपण. हायेस्ट इथे बघू शकता तुम्ही, थर्ड राऊंडची लिस्ट आहे हे विद्यार्थी मित्रांनो. तर इथे बघू शकता तुम्ही सत्त्याण्णव पॉईंट फाय सत्त्याण्णव पॉईंट फाय म्हणजे सत्त्याण्णव नव्याण्णव पर्यंत जात असतो हे पर्सेंटाईल जे आहे. तुम्ही जर फर्स्ट राऊंडचा जे रिझल्ट तुम्ही बघितला तर इथे तुम्ही इलिजिबल तर होऊन जातात. ॲडमिशन जे पोर्टल आहे त्यासाठी तुम्ही अपलोड करू शकतात, म्हणजे तुम्ही इलिजिबल होऊन जातात ॲडमिशन अप्लाय करण्यासाठी, रजिस्टर करण्यासाठी, बट तिथे तुमचं ॲडमिशन होत नाही. तर ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला मिनिमम किती मार्क लागतात, मिनिमम तुम्हाला जे आहे इथे एक एक तीस ते चाळीसच्या पुढे तरी तुम्हाला मार्क लागतात. तीस मार्कच्या पुढे जर असेल ना तुम्हाला मार्क, तर तुमचा जे प्रायव्हेट कॉलेजेस आहे, प्रायव्हेट कॉलेजेस वगैरे जे आहे तर तिथे तुमचा इझिली नंबर लागून जातो. आणि तुमचा तुम्हाला माहिती असेल आता बी एड सी ई टी शिवाय तुम्ही ॲडमिशन घेऊ शकत नाही, म्हणजे या पोर्टल मार्फत, म्हणजे या पोर्टलच्या माध्यमातूनच तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागतो, कारण की हे सगळी प्रोसेस असते, एक प्रोसेसच्या थ्रूच तुम्हाला जावं लागतं. तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला चांगले मार्क होणं आवश्यक आहे. म्हणजे तीसच्या पुढे जर तुम्हाला पर्सेंटेज आहे असेल तर तुम्ही इझिली इथे जे आहे ॲडमिशन घेऊ शकतात आणि तुमचा नंबरही लागून जातो. कारण की जे मेरिट जे आहे तो आता तुम्ही बघू शकता ते थर्ड राऊंड आहे आणि थर्ड राऊंडमध्ये पण इथे सत्त्याण्णव पर्सेंटेजवाले स्टुडंट पण इथे आहे. तर मेरिट किती हाय जात असेल हे तुम्हाला आता कळलं असेल. तर विद्यार्थी मित्रांनो तुमचे काही डाऊट असतील, काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकतात. आता तुमचं एक कन्फ्युजन दूर झालं असेल की प्रवेशासाठी आणि तुमचा पासिंग मार्क किती असतो, पासिंग मार्क किती असतात. तर तुम्हाला जर एक पर्सेंटाईल पॉईंट फाईव्ह पर्सेंटाईल जरी पडलं तुम्हाला पॉईंट फाईव्ह पर्सेंटाईल जरी पडलं इथे तर तुम्ही इथे क्वालिफाईड म्हणजे तुम्ही क्वालिफाईड धरल्या जातात, बट तुमचा इथे ॲडमिशन होत नाही. ते क्वालिफाईड होऊन पण तुमचा काही उपयोग होत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला तीसच्या पुढे पर्सेंटाईल इथे लागतात तर तुमचा इथे इझिली नंबर लागून जातो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो मिनिमम मार्क जे आहे ते तीसच्या पुढे पाहिजे आणि मिनिमम क्वालिफाईंग मार्क जे आहेत तुमचे जर झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटाईल जरी आला असेल तर तुम्ही इथे जे आहे क्वालिफाईड होऊन जातात आणि तुम्ही registration करू शकतात, कॅप राऊंडसाठी ॲप्लि ॲप्लिकेशन करू शकतात, ॲडमिशनसाठी तुम्ही कॉलेजला प्रेफरन्सही देऊ शकता, बट इथे तुमचा नंबर लागत नाही कारण की मेरिट खूपच हाय जात हाय जात असतो. तर विद्यार्थी मित्रांनो जे विद्यार्थी नेक्स्ट इयरसाठी प्रिपरेशन करत आहे तर त्यांच्यासाठी ग्लोबल ऑनलाईनवरती B Ed C E T एक्झामसाठी complete crash complete course इथे लॉन्च झालेला आहे, कंप्लीट कोर्स इथे स्टार्ट झालेला आहे. तर त्यामध्ये तुम्हाला daily live lecture, full syllabus mock test, notes, M C Q series आणि हे जे कोर्स आहे तुमचा जो पेपर होतो मराठी आणि इंग्लिशमध्ये तर त्या प्रकारेच तुम्हाला इथं स्टडी मटेरियल पण दिलं जातं आणि तुमचे जे लेक्चर्स होतात तर ते मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये होत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो याची जी फीज आहे हे फक्त दोन हजार रुपये ठेवलेली आहे आपण. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. जे विद्यार्थी सिरियसली पुढच्या वर्षी त्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे बी एडसाठी आणि चांगल्या कॉलेजमध्ये, चांगले म्हणजे काय गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला चांगले इथे मार्क लागतात. मिनिमम मार्क तुमचे जे आहे ते सेवन्टी प्लस पाहिजे, ते साठ ते सत्तर मार्क तुम्हाला पाहिजे तरच तुमचा जे आहे नंबर गव्हर्नमेंट कॉलेजला लागत असतो. आणि कॅपसाठी काल काय काय तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे ते आपण कालच बघितलेलं आहे. तिथे बघू शकतात आपण एक नजर त्यावरती पण टाकून टाकू. महा बी एड सी ई टीचं जे ॲडमिट कार्ड आहे ते पण लागतो तुम्हाला. फोटो I D प्रूफमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड असेल तरी चालेल. तर त्याच्यानंतर दहावी आणि बारावी याचे मार्कशीट पण लागतात तुम्हाला. आणि मास्टर डिग्री झाला असेल किंवा बॅचलर डिग्री झाला असेल तुमचा तर त्याचे पण मार्कशीट लागतात. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट लागतो. त्याच्यानंतर रिसेंट फोटो म्हणजे पासपोर्ट साईज फोटो आणि सिग्नेचर लागते. तर एवढेच तुम्हाला कॅप राऊंडसाठी जे आहे डॉक्युमेंट लागत असतात. विद्यार्थी मित्रांनो, कॅप राऊंड पण स्टार्ट होऊन जातील तुमचे. तर हे आता कन्फ्युजन दूर झालं असेल तुमचं की बी एड सी ई टीसाठी पासिंग मार्क काय असतं आणि ॲडमिशन घेण्यासाठी काय किती मार्क लागतात. तर अशा प्रकारे मला काही पण डाऊट वगैरे असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, मी रिप्लाय देण्याचा. Thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट.